Bhatkuli तालुक्यातील गणोरी ते बहादपूर मुख्य रस्ता रस्त्यात मोठमोठे खड्डे पडल्याने रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्त्यावर प्रचंड चिखलाचे साम्राज्य पसरले असल्यामुळे वाहनचालकाला मोठी कसरत करावी लागत आहे. अपरात्री येणाऱ्या वाहनांना खड्डे दिसत नसल्याने अनेक छोटे मोठे अपघात होत आहे. गणोरी ते बहादपूर या दोन गावात जोडणारा रस्ता गोदाकाठ भागामध्ये अत्यंत महत्त्वाचा असून या रस्त्यावर अनेक गावकऱ्यांनी गावकऱ्यांचा व्यापार, त्यांच्या वखारी आहेत. अमरावती येथील कृषी उत्पन्न बाजार समी समितीमध्ये जाण्यासाठी शेतकऱ्यासाठी, गावकऱ्यासाठी मुख्य रस्ता आहे. अमरावतीमध्ये येत असताना तसेच या भागातील अनेक छोटे मोठे शेतकरी असल्याने शेतीतील भाजीपाला आणि इतर वाहनांची वर्दळ सातत्याने सुरू असते. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे शेतातील धान्य विक्री करण्यासाठी आलेले ट्रॅक्टर आणि विक्री या गाड्या सतत वाहतूक करत असतात. व्यापाऱ्यांना देखील मालवाहतुकीसाठी येणाऱ्या मोठ्या गाड्यांना वाहतुकीमुळे रस्त्याची दुरावस्था झाली आहे. त्याचा त्रास परिसरातील शेतकऱ्यांना आणि नागरिकांना सहन करावा लागत असल्याची तक्रारी शेतकऱ्यांनी केल्या आहे. अनेक वर्षापासून या रस्त्याची दुरावस्था झाली असून वारंवार तक्रारी केल्या आहे. नागरिकांनी अनेक वेळा रस्ता बंद केला. प्रतिनिधी त्यांच्या माध्यमातून तात्पुरता श्वासनाशय आश्वासन या रस्त्यात संदर्भात देण्यात येते. मात्र या आश्वासनांना पुन्हा विस विसर पडत असल्याने वर्षानुवर्ष प्रलंबित असलेली मागणी नागरिकांची पूर्ण होत नाही. संबंधित रस्त्याच्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने कोणत्या प्रकारची दखल घेण्यात येत असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. रस्ता तात्काळ सुरू दुरुस्ती करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. बहादपूर ते गणोरी या रस्त्यात मोठ्या प्रमाणामध्ये दैनाव्यवस्था झाली आहे. प्रचंड खड्डे पडले आहे. अमरावती शहरातील अमरावती शहराकडे जाण्यासाठी मुख्य रस्ता आहे. अनेक शेतकऱ्यांनी दररोज या रस्त्यांना वर्दळ असते. तसेच व्यापाऱ्यांना गाड्या मोठ्या प्रमाणामध्ये येतात. वर्दळीचा रस्ता असूनही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणत्या प्रकारची दखल घेण्यात येत नाही. नागरिकांना रात्री अपरात्री जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. याकडे प्रशासनाने लक्ष न दिल्यास गावकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. Bhatkuli Sumit Ganjare.